नमस्कार मित्रांनो, विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जिथे OPDला दाखवणारे, उपचार घेणारे किंवा शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट मणक्याचे असतात. मणक्याशिवाय अतिरिक्त आपण कोणत्याही आजारावरती उपचार करत नाही. तसेच आपण मणक्यावरती ऑपरेशन व विना ऑपरेशन ह्या दोन्ही उपचार पद्धतीने उपचार करतो आणि पेशंटला 100% बरे करतो. आज आपल्यासोबत आहेत Subhash Jagtap, वय वर्ष 35, राहणार आष्टापूर या ठिकाणावरून. आज आपण त्यांचा हा व्हिडिओ घेण्याचं कारण असं की बरेच लोकांना गैरसमज असतात किंवा मनामध्ये भरपूर शंका असतात. त्या शंका सर्व आपण दूर करण्यासाठी ह्या शैक्षणिक व्हिडिओमार्फत किंवा एज्युकेशनल व्हिडिओमार्फत आपण सर्वांना समजावून सांगणार आहोत. तर पहिले सुरुवात करूया त्यांच्या त्रासापासून. सुभाष सर नमस्कार.
नमस्कार, मी Subhash Jagtap, मुक्काम जगतापवाडी, पोस्ट आष्टापूर, तालुका हवेली. मला एक 1.5 वर्षापासून एवढा त्रास व्हायचा. माझी गादी सरकल्यामुळे नस दबली होती आणि नस दबल्यामुळे मला वारंवार पाठीला चमक भरणे आणि पायाला मुंगे येणे या त्रासाने मी कंटाळून गेलो होतो. मालिश मसाज करूनही कंटाळलो मी. शेवटी MRI केला. मला आमचे रिलेटिव्ह आहेत, त्यांचं गुप्ते सरांच्या हॉस्पिटलवरती शस्त्रक्रिया झालेल्या आणि त्यांच्या शस्त्रक्रिया त्या पण यशस्वीरित्या पार पडलेल्या आहे. त्यामुळे मी त्यांच्या ह्यानेच आलो. आणि त्यांना एक चुलत भाऊ आहे, त्याला एक 4 वर्षे झाले.
किती वर्ष झाले त्यांना?
नंतर त्याच्याच वडिलांना त्याच्या आधी झाले होते. एक सख्खी मावस बहीण माझी आता 2-3 महिन्यापूर्वी गेली, तिलाही गुण चांगला आलेला आहे. त्यामुळे मग हो, आणि मला सगळी शेतामध्ये कामं करतायत.
सगळे बरे आहेत? काय काय कामं करतात ते?
मला बाकीच्यांनी बाहेरचंही सुचवलं भरपूर, पण नाही, मी ठरवलं केलं तर इथेच करायचं, नाही तर मग वेळ काय जाईना.
म्हणजे जड कामं वाकून?
आणि त्या दिवशी आलो, मी ॲडमिट झालो. 17 तारखेला येऊन मी ॲडमिट झालो. 19 तारखेला गप्पा मारता मारता सरांनी माझी शस्त्रक्रिया केली. मला तर काय असं जाणवलंही नाही. आणि लगेच आल्यानंतर 2 तासात तर मला चालायला लावलं. आणि मी आजही ऑपरेशन केल्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी बाईकही चालू शकतो. असं एक लोकांचा गैरसमज आहे की बाबा मणक्याची शस्त्रक्रिया केली म्हणजे माणूस आदू होतो. काही नाहीये. एक भूमिका उठवलेली लोकांनी फक्त. आणि माझाही तोच विषय आहे की लोकांच्या मनातली भीती घालवायची. आणि मणक्याची शस्त्रक्रिया म्हणजे काय असा मोठा विषय नाहीये. मानसिकता लोकांनी जर स्ट्रॉंग ठेवली तर काही त्रास होऊ शकत नाही तुम्हाला.
आत्तापर्यंत मणक्याच्या शस्त्रक्रियेनंतर तुम्ही किती किलोमीटरपर्यंत चालला असाल अंदाजे?
कमी कमी 4-5 किलोमीटर चाललो रोजचं.
आरामात चाललंय.
हो.
ऑपरेशनच्या अगोदर तुम्हाला चालता येत होतं एवढं?
नाही नाही, एक पाय माझा बंद, टोटलच बंद झाला होता.
तुम्ही अक्षरशः लंगडत लंगडत आले होते आपल्या हॉस्पिटलमध्ये.
हो, लंगडत आलो होतो. हो.
आणि आता मी बघतोय की तुम्ही पूर्णपणे मोकळे आहात, तुम्हाला कसलाही त्रास होत नाहीये.
हो, व्यवस्थित आहे मी आणि चालू शकतो. अजिबात नाही.
आता आपल्याला तुम्ही मला जरा चालून सुद्धा दाखवा.
आता तर तुम्ही एकदम मोकळे चालत आहात, कसलाही त्रास नाही तुम्हाला.
हो, आता त्रासच नाही आता, मी ऑल क्लिअर झाल्यासारखं वाटतं. उलट मला तर असं वाटतंय डॉक्टर सांगतात रेस्ट घ्या, पण रेस्ट घ्यायची पण काही गरज नाही असं वाटतंय मला तर.
तुम्ही गाडीसुद्धा चालवली, पायऱ्यासुद्धा वरखाली केल्या, काही त्रास जाणवला तुम्हाला?
हो हो, नाही, काहीच नाही त्रास जाणवला.
Dr. Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदर तुम्हाला ऑपरेशनाची 100% गॅरंटी दिली होती, त्याप्रमाणे रिझल्ट आले.
हो, गॅरंटी दिली होती त्यांनी, अगदी बरोबर.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, मी उलट त्यांना सांगेन की तुम्ही अंगावरती हे काढण्यापेक्षा येऊन MRI करा आणि लगेच ट्रीटमेंट घ्या. काहीच काहीच फरक नाही पडत त्याने. एक मनातली तुमची भीती घालवा आणि तुम्ही शस्त्रक्रियेसाठी सज्ज राहा. मी अजूनही ते आहे, तूच माझे रिलेटिव्ह आता परवा दिवशी एक ॲडमिट होणार आहे आणि एक मित्र आहे माझा जवळचा, त्याला सुद्धा मी घेऊन येणार आहे.
अच्छा,
करून घे, अंगावरती दुखणं रगडण्यापेक्षा तू करून घे म्हणून.
म्हणजे लवकरात लवकर सरांना दाखवून मणक्यावरती उपचार करून व्यवस्थित पूर्णपणे बरे व्हा.
हो, अगदी बरोबर. कारण मी अनुभवलेलं आहे काय त्रास होत होतो, त्यामुळे मलाही असं वाटतं की दुसऱ्यांना तो त्रास होऊ नये.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
मी जेवढा अनुभवला त्याच्यापेक्षा तुम्हाला कमी त्रास होऊ द्यात या विषयानेच मी पण आता प्रयत्न करणार आहे. आणि जेवढे माझे रिलेटिव्ह आहेत ना, नक्की त्यांना मी संदेशही देतो आणि जे हा व्हिडिओ पाहतात त्यांना पण सांगतो की तुम्ही मनातली भीती घालवा आणि येणाऱ्या याला तुम्ही सामोरं जा, काहीच नाही. आणि शस्त्रक्रिया सुद्धा एकदम गप्पा मारता मारता होती, असं नाही की बाबा तुम्हाला 4 तास 6 तास असं भूल देऊन टाकतात, अजिबात नाही. गप्पा मारता मारता शस्त्रक्रिया होती तुमच्यावरती, त्यामुळे भीतीचा विषयच नाही काय यात.
म्हणजे तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनासाठी मणक्याचीच भूल दिली गेली होती, म्हणजे कमरेच्या खालीच भूल दिली गेली होती, जेणेकरून तुम्ही पूर्णपणे शुद्धीमध्ये होते.
हो, कमरेच्या खालीच भूल दिली गेली होती. हो, अगदी बरोबर.
त्याच्यामुळे जीवाचा धोक्याचा काही संबंधच येत नव्हता.
नाही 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 नाही. आणि हो, आणि गुप्ते सर आणि त्यांचा स्टाफही गप्पा मारता मारता त्यांनी कधी शस्त्रक्रिया केली मलाही कळलं नाही.
त्याच्यामुळे मणक्याच्या शस्त्रक्रियेला घाबरण्याचं काही कारणच नाही आहे.
<laughs>
तुमचा आनंद तर तुमच्या चेहऱ्यावरती दिसूनच येत आहे.
अगदी बरोबर आहे.
जसं तुम्ही ऑपरेशनाच्या अगोदर पूर्णपणे भयंकर वेदनांमध्ये होते,
नाही नाही नाही, माझ्यात एक ते 1.5 महिन्यापासून तोंडावरचं हसूच गेलं होतं, पण मी आता खरंच खूप आनंदी आहे.
पूर्ण मोकळे झालात आता.
हो, अगदी खुश.
खुश आहात तुम्ही? चालेल, आपण आता बघूयात की तुम्ही गाडी चालवताना देखील बघूया, पायऱ्याही वर खाली करताना बघूया.
हो.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.